नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आज आपण bhagakar division म्हणजे हा व्हिडिओ पाहणार आहोत. याच्या अगोदर आपण भागाकाराची भरपूर एक्झाम्पल पाहिलेली आहेत. आडवा भागाकार बघितला आहे, उभा भागाकार बघितलेला आहे. तरी पण आज आपण मोठ्या संख्येने लहान संख्येला कसा भाग द्यायचा ते पाहणार आहोत. याच्या अगोदर मित्रांनो आपण लहान संख्येने मोठ्या संख्येला कसा भाग द्यायचा ते पाहिलं होतं, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहान संख्येने सॉरी आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोठ्या संख्येने लहान संख्येला कसा भाग द्यायचा ते पाहणार आहोत. तर बघा, पहिल्यांदा आपण एकदम सिंपल सिंपल एक्झाम्पल घेऊया, जेणेकरून तुम्हाला समजेल पटकन. नंतर नंतर आपण मोठी मोठी एक्झाम्पल घेऊया. तर बघा, पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, 4 भागिले 8 घ्यायचं आहे मित्रांनो. 4 भागिले 8 घ्यायचं आहे. आता ही संख्या अशी आहे, आता याची मांडणी कशी करायची बघा. 4 भागिले 8 आहे, 4 इथं लिहायचं आणि 8 इथं लिहायचं. बघा, याच्या अगोदर आपण उलट घेतलं होतं, 4 इकडं होतं, 8 इकडं होतं. म्हणजे लहान संख्येने मोठ्या संख्येला कसा भाग द्यायचा ते एकदम सोपं आहे मित्रांनो. पण मोठ्या संख्येने लहान संख्येला कसा भाग द्यायचा ते थोडंसं अवघड आहे, पण काही हरकत नाही, तुम्हाला मी एकदम सोपं करून सांगणार आहे. बघा, 4 भागिले 8 आहे, 8 ने 4 ला भाग द्यायचा आहे. आता बघा, 8च्या पाड्यामध्ये 4 आहे का, तर नाहीये. 8च्या पाड्यामध्ये 4 नाहीये, कारण 8 पेक्षा 4 ही लहान संख्या आहे. आता काय करायचं मग, तर पहिल्यांदा आपल्याला वर 0 घ्यावा लागेल मित्रांनो. आपल्याला वर एक 0 घ्यावा लागेल आणि खाली पण एक 0 घ्यावा लागेल आणि यांची करायची आहे वजाबाकी. 4 मधून 0 गेले 4. आता काय करायचं, पुन्हा खाली 4च आलं. आता बघा, 8 न 4 ला भाग जात नाही, इथं आपल्याला म्हणून एक दशांश चिन्ह घ्यावं लागेल. यालाच आपण पॉइंट म्हणतो. यालाच आपण काय म्हणतो, पॉइंट म्हणतो. दशांश चिन्ह घेतले म्हणून इथं खाली आपल्याला एक 0 घ्यावा लागतो. बघा काय केलं, दशांश चिन्ह मित्रांनो एकदाच घ्यायचं, पुढे किती पण संख्या मोठी येऊ दे, दशांश चिन्ह एकदाच घ्यायचं आणि पुढे जे उत्तर येईल त्याच्या पुढे फक्त 0 0 वाढवत जायचं आपल्याला. बघा, तिथे 0 घेतला आपण. आता 8च्या पाड्यामध्ये 40 आहे का बघायचं आपल्याला, तर 8 पंचे 40 आहे, 8 पंचे 40 आहे, म्हणून 40 मधून 40 गेले 0. बघा याचं उत्तर काय आलं, भागाकार काय आला, 0.5 असं याचं उत्तर आलेलं आहे. बघा, अशा प्रकारे मोठ्या संख्येने लहान संख्येला कसा भाग द्यायचा ते असं एक्झाम्पल आपण म्हणजे एकदम सोप्या प्रकारे करणार आहोत. आता एक एकदम सोपं एक्झाम्पल घेऊया. बघा, 3 भागिले 6 आहे, तर याची मांडणी कशी करायची, 6 इकडं 3 इकडं, 3 भागिले 6. तर बघा आता मगाशी जी प्रोसेस केली आपण तीच इथं पण करायची आपल्याला. 6ने 3ला भाग जात नाही, कारण 6 ही संख्या 3 पेक्षा मोठी आहे आणि 3 6 पेक्षा लहान आहे. मग काय करायचं, वर एक शून्य घ्यायचा मित्रांनो आणि आपल्याला खाली पण एक शून्य घ्यावा लागेल आणि यांची करायची वजाबाकी. 3 मधून 0 गेले 3. आता मगाशी जे केलं तसंच इथं पण एक दशांश चिन्ह घ्यावं लागेल आपल्याला. बघा दशांश चिन्ह घ्यावं लागेल. दशांश चिन्ह आपण जेव्हा घेतो तेव्हा इथं खाली आपल्याला शून्य घ्यावा लागतो. आता या संख्या झाली 30. आता 6 ने 30 ला भाग घालवायचा आहे. 6 पंचे 30. बघा 30 मधून 30 गेले 0. याचं पण उत्तर आलेलं आहे 0.5. याचं पण उत्तर काय आलेलं आहे 0.5. आता बघा आपण थोडंसं मोठं एक्झाम्पल घेऊया. बघा आता आपण हे एक एक्झाम्पल घेतलेलं आहे मित्रांनो, 7 भागिले 12. आता बघा 12 ने 7 ला भाग जातो का? मग नाही जात 12 ने 7 ला भाग. आपण काय केलं मगाशी, वर एक शून्य घेतला होता आणि खाली पण शून्य घेतलेला होता. आता यांची करायची आहे वजाबाकी. 7 मधून 0 गेले 7. आता काय करायचं, एक पॉइंट वर घ्यायचा, दशांश चिन्ह वर घ्यायचं. दशांश चिन्ह घेतल्यानंतर खाली इथं आपल्याला एक झिरो घ्यावा लागतो. संख्या झाली 70. आता 12च्या पाड्यामध्ये 70च्या अगोदर काय येते ते बघायचंय मित्रांनो आपल्याला. तर बघा 12 एके 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 12 पंचे 60 येतात. 12 पंचे 60 येतात. 12 सक 72 येतं मित्रांनो. ते 70च्या पुढची संख्या आहे, त्यामुळे 12 पंचे 60 आपण घेतलं. यांची करू वजाबाकी. शून्यातनं शून्य गेले 0, 7 मधून 6 गेले 1 राहिले इथं मित्रांनो. आता बघा संख्या झाली 10. मग 10 संख्या झाली, मग 12 ने 10 ला भाग जातो का? तर नाही जात. आता आपल्याला इथं एक शून्य घ्यावा लागेल मित्रांनो. त्यासाठी इथं आपल्याला पॉइंट घ्यायची गरज नाहीये, आपण एकदाच पॉइंट घेतलेला आहे, त्यामुळे आपण इकडे शून्य वाढवू शकतो जर भाग जात नसेल तर. आता बघा 12चा पाढा पुन्हा आपल्याला 100 येईपर्यंत म्हणायचा किंवा 100च्या अगोदर जी संख्या आहे तिथपर्यंत आपल्याला म्हणायचा आहे. बघा 12 पंचे 60, 12 सक 72, 12 सत्ती 84, 12 आठे 96, 12 आठे 96 येते मित्रांनो. आता 100 मधून 96 गेले, राहतात 4. इथं 4 लिहायचं मित्रांनो. आता 4 ला 12ने भाग जातो का? तर नाही जात. पुन्हा इथं आपल्याला शून्य घ्यावा लागेल. बघा फक्त शून्य शून्य वाढवत जायचंय आपल्याला. इथं पुन्हा आपल्याला शून्य घ्यावा लागेल. पुन्हा 12चा पाढा म्हणायचा. 12 त्रिक येतात 36, 12 त्रिक येतात 36. बघा आता 40 मधून 36 गेले, इथं पुन्हा 4 राहतं मित्रांनो, इथं पुन्हा 4 राहतं. तर आता इथं पुन्हा आपण 0 घ्यायचा. मग पुन्हा काय होणार, पुन्हा 40 ला भाग घालवायचा. पुन्हा 12 त्रिक 36 येतात.
बघा आता इथं जर आपण केलं तर इथं पुन्हा 4 राहणार. कुठेपर्यंत जायचं मग आपण 4 4 4 4, कारण हे काही संपणार नाही आहे, हे शेवटपर्यंत याचं उत्तर 4 4 4 असंच येत राहणार आहे. त्यामुळे आता आपण इथंच थांबावं लागेल आपल्याला. आणि याचं उत्तर काय आले बघा, 0.583 इथपर्यंत लिहिलं तरी चालतंय मित्रांनो. फक्त या 3 वर आपल्याला टिंब द्यावा लागेल किंवा या 3 वर आपल्याला अशी रेष ओढावी लागेल. अशी जेव्हा आपण रेष ओढतो तेव्हा समजायचं की हा 3 जो अंक आहे तो पुन्हा पुन्हा येणार आहे. त्यामुळे या 3 वर अशी रेष ओढून घ्यायची आणि समजायचं की हा 3 पुढे कंटिन्यू 3 3 3 येणार आहे. यालाच मित्रांनो आपण आवर्ती म्हणू शकतो. यालाच म्हणायचं आवर्ती. आवर्ती म्हणजेच तो अंक पुन्हा पुन्हा येणे. बघा 0.583 याचं उत्तर आलेलं आहे. 3 वर आपण रेष ओढा किंवा टिंब द्या, असं समजायचं की रेष दिल्यानंतर तो अंक पुन्हा पुन्हा येणार आहे. आणि इथपर्यंतच आपण आपलं गणित थांबवायचं आहे. तर आता बघा असंच या प्रकारचं नसेल समजलं, आणखीन एक एक्झाम्पल घेऊया आपण. बघा 5 भागिले 9 आहे. आता 9च्या पाड्यामध्ये 5 नाहीये, मग काय करायचं, सेम तीच प्रोसेस करायची आपल्याला. वर एक शून्य घ्यायचा, खाली एक शून्य घ्यायचा, 5 मधून 0 गेले, इथं 5 लिहायचं. आता वर आपल्याला द्यायचा आहे दशांश चिन्ह आणि दशांश चिन्हाच्या बदल्यात आपल्याला इथं द्यायचं आहे 1 0. बघा इथपर्यंत समजलं. आता 9च्या पाड्यामध्ये 50 जर नसेल तर त्याच्या अगोदर काय आहे बघायचं. 9 5 येतात 45, 50 मधून 45 वजा केले तर राहतात 5. आता इथं पुन्हा 5 राहिले मित्रांनो, पुन्हा इथं तुम्ही 0 घेऊ शकता. पुन्हा 9 5 45 होतात. बघा इथं पण तसंच होतं, पुन्हा आपली बाकी 5 5 राहणार आहे. मग पुन्हा आपण 0 घेणार, पुन्हा आपण 45चा भाग देणार. म्हणजे अशा प्रकारे हे गणित पुढे वाढतच जाणार आहे, हे गणित काय थांबणार नाही. त्यामुळे याचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. 0.5 लिहिलं तरी चालेल, पण याच्या डोक्यावर फक्त अशी रेष द्यायची, 5च्या डोक्यावर रेष द्यायची किंवा या 5च्या डोक्यावर असा टिंब दिला तरी चालेल. फक्त याचा अर्थ होतो की 5 हा अंक पुन्हा पुन्हा येणार आहे, यालाच आवर्ती असं आपण म्हणू शकतो. 5 हा अंक पुन्हा पुन्हा येणार आहे. बघा आता एकच मोठे एक्झाम्पल पाहूया आपण. बघा आता इथं आपण 4 भागिले 11 घेतलेला आहे. आता एवढं एक एक्झाम्पल घ्यायचं आहे मित्रांनो. जर तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही तुमच्या वहीमध्ये करू शकता हे एक्झाम्पल आणि शेवटी बघूया तुमचं उत्तर बरोबर आलंय का. बघा 4 भागिले 11 आहे. आता 11च्या पाड्यामध्ये 4 नाहीये, त्यामुळे वर आपल्याला 0 घ्यावा लागेल आणि खाली पण 0 घ्यावा लागेल आपल्याला. आणि 4 मधून 0 घालवायचा, इथं 4 राहणार आहे. बघा इथं पुन्हा आपल्याला दशांश चिन्ह घ्यावं लागेल मित्रांनो, त्याच्या बदल्यात इथं आपल्याला 0 घ्यावा लागेल. आता काय करायचं, 11 आणि 40 ला भाग द्यायचा आहे.
40च्या अगोदर काय आहे बघायचं 11च्या पाड्यामध्ये. 11 त्रिक येतात 33 येतात मित्रांनो. बघा आपण 40 मधून जेव्हा 33 घालवतो तेव्हा इथं राहणार आहे 7, इथं 7 राहणार आहे मित्रांनो. मग 7 वर आपल्याला पुन्हा 0 घ्यायचा आहे आणि याला पण भाग घालवायचा आहे. इथं होतं 11 सख्ख 66 होतं मित्रांनो. यांची करायची आहे वजाबाकी. 70 मधून 66 गेल्यावर इथं पुन्हा 4 राहतं, 4 राहतं. इथं पुन्हा आपल्याला 0 द्यावा लागेल. संख्या होणार 40. पुन्हा 11 त्रिक 33 होणार, 11 त्रिक 33 होणार. इथं पुन्हा बघा 7 राहणार. मग आपण काय करणार, पुन्हा इथं 0 घेणार आणि पुन्हा या संख्येला भाग घालवणार. म्हणजे इथं 11 सख्ख 66 होणार आणि याचं उत्तर पुन्हा 4 येणार. त्यामुळे आता आपण कुठंतरी थांबलं पाहिजे, कारण हा भागाकार जो आहे तो काही संपणार नाहीये. आपल्याला कुठंतरी थांबून घेतलं पाहिजे. आणि इथं बघा 36 36 असंच याचं उत्तर पुढे 36 36 36 36 असंच येत राहणार आहे. त्यामुळे आपण याचं उत्तर फक्त एवढंच लिहायचं, 0.36 लिहायचं आणि याच्या डोक्यावर रेष द्यायची. 0.36 लिहायचं, याच्या डोक्यावर रेष लिहायची. याचा अर्थ 36 36 36 ही संख्या अशीच पुढे पुढे येत राहणार आहे. यालाच तुम्ही आवर्ती म्हणू शकता. बघा मित्रांनो, तुम्ही या प्रकारच्या गणितांचा भरपूर सराव करा, जेणेकरून तुम्हाला पण अशा प्रकारची एक्झाम्पल पटकन सोडवता येतील. बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला. चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.